वाहतूक नियम तोडणाऱ्या टॅक्सी चालकांविरुद्ध नेरळ पोलिसांची धडक कारवाई. टॅक्सी संघटनेचा टॅक्सी बंद आंदोलन तर पर्यटकांचे हाल. त्यानंतर टॅक्सी संघटनेकडून पुन्हा टॅक्सी सेवा सुरू. नेरळ पोलिसांकडून नियमांचे पालन करण्याच्या सूचना. तर नेरळ टॅक्सी चालक मालक संघटनेचे पदाधिकारी यांनी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांची भेट घेतली असता आमदार थोरवे यांच्या विनंतीनुसार नेरळ पोलीस ठाण्याचे नेरळ टॅक्सी चालक मालक संघटनेचे पदाधिकारी व शिवसेना शिंदे गटाचे युवा संघटनेचे उत्तर रायगड अध्यक्ष प्रसाद थोरवे यांच्यासह पोलीस अधिकारी यांच्यात झालेल्या बैठकीत नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी संघटनेचे अध्यक्ष यांना संघटनेच्या टॅक्सी चालकांना येत्या 15 दिवसात ड्रेस कोड ठरवण्याचे तसेच टॅक्सी चालवताना चालकांनी गुटखा, गांजा, दारूचं सेवन करण्याचे व एखादा चालक असे सेवन करत असल्यास आढळल्यास त्यावर संघटनेची कारवाई करावी. त्यानंतर तो ऐकत नसेल तर आमच्याकडे त्याची तक्रार करा. तसेच टॅक्सी चालकांकडून येणाऱ्या पर्यटक व स्थानिक रहिवासी यांच्याशी आदरानं बोलावं व वागावं. तसेच टॅक्सी चालकांकडून येणाऱ्या पर्यटकांना होणारी मारहाण ही थांबली पाहिजे. जर पर्यटकांची चुकी असेल तर अशा पर्यटकाविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार द्या, आम्ही त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू, मात्र तुम्ही कायदा हातामध्ये घेऊ नका, अशा सूचना करत या सूचनेनुसार देण्यात आलेल्या नियमांचे संघटनेने येत्या 15 दिवसात काटेकोर पालन करण्याचे आदेश दिले आहे. या ताब्यात घेतलेल्या काही गाड्यांवर दंडात्मक कारवाई करत ताब्यात घेण्यात आलेल्या सर्व गाड्या पोलिसांकडून सोडून देण्यात आल्या आहेत. तर संघटनेची केलेल्या सूचना मान्य करत बंद केलेली टॅक्सी सेवा ही पर्यटकांसाठी पुन्हा सुरळीत सुरू करण्यात आली आहे. तर
गाड्या देऊ आपण त्यांना.
270 उभे करतो आम्ही इथं.
सगळे उभे करतो, आम्ही पण उभे राहू.
आम्ही पण आतमध्ये जातो. हा, पॅसेंजर होते, पॅसेंजर घाबरून पळाले.
स्टेशनला गेले
पॅसेंजर इथून चालत गेले.
5 ते 7 हजार लोक परत गेले यांच्यामुळे.
आता वरचं सिस्टम.
परिस्थिती अशी आहे, आज शनिवार रविवार आमच्याकडे 5-5, 10-10 हजार लोक उभी असतात.
मला एक मिनिट सांगा.
तुम्ही पण बघता.
हो, तुमची युनियन आहे, तुमच्या युनियनवाल्याने दारू पिऊन आज सकाळी सरळ मार्गी गाडी चाललेली आहे अशा सगळ्या ट्रॉफिक जॅम होतं का नाही? तुम्ही चालवताना कशी चालवता की हे दोन लेन चालू आहेत, एक लेनला येणार लेन नाही, एक लेनला जाणार लेन आहे. बाकी पब्लिक कोणतं तो कट मारून पुढे जात नाही.
अहो, कट मारून गेला त्याला तुम्ही
काय म्हणतो तुम्हाला? मग तेच केलं ना.
200.